नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल smart Technology वर. ड्रीप इरिगेशनचा काम आपला पूर्ण संपलेला आहे आणि इथं आपण मेन ते त्या साईडला फिल्टर घातलेला आहे आणि तिथून हे मेन लाईन इकडे एक लाईन गेलेली आहे मेन लाईन, आणि त्या साईडनं त्या साईडला एक आतरलेली आहे मेन लाईन. इथं दोन वाला टाकलेले आहेत. एक त्या वालला पाणी सोडण्यासाठी हे वाल बंद करावे लागेल आणि ह्या वालला सोडण्यासाठी हे वाल बंद करावे लागेल. तर शेतकरी मित्रांनो, पूर्ण ड्रीप आपला आतरून झालेला आहे आणि आता ह्याच्यावर मल्चिंग करत असताना मी मल्चिंग पण दाखवेन. ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण मल्चिंग करून घेणार आहोत. त्यासाठी मल्चिंग करत ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने मल्चिंग करते वेळेस आपल्याला हे जी पाईप आपण आतरून घेतलेलं आहे हे पूर्ण पाईप काढून घ्यावं लागणार. ह्या साईड ह्या साईडचं हे पण पाईप काढावं लागेल, ते पण पाईप काढून घ्यावं लागेल, कारण की इथून ट्रॅक्टर जाणार आता. म्हणून ह्याच्यासाठी आपण ही नळ्या जी आहेत जुडवलेले हे आपण काढून घेतलेले आहे. आता आपल्याला हे पाईप ओढून घेणार आहोत आपण ट्रॅक्टर आल्यानंतर. आणि याची टेस्टिंग पण झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे शेतकरी मित्रांनो, बेड कशा पद्धतीने पडलेले आहेत हे तुम्ही पाहू शकता. आणि ह्या साईडला जरा चढ चढीचं रान आहे म्हणून इकडं आपण अंतर कमी ठेवलेलं आहे. आणि ह्या साईडनं स्लोप आहे, इकडं अंतर थोडं थोडं जास्त आहे ड्रीपचं. तर आपला पूर्ण फायनल काम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर मल्चिंग आतरून घेणार आणि मल्चिंग आतरून घेतल्यानंतर आपण त्याला होल मारून घेणार. होल मारल्यानंतर आपण ह्याची इथं कलिंगडची लागवड करणार आहोत. बेसळ डोस आपण टाकलेला आहे मध्ये बेडमध्ये. तर आता याला मल्चिंग केल्यानंतर आपण पूर्ण एक दिवस पाणी सोडणार, जेणेकरून हे बेड जी आहे पूर्ण भिजून निघेल आणि नंतरच आपण कलिंगडची लागवड करणार. कलिंगडचं रोप पण आपलं आलेलं आहे. मॅलोडीची मॅली मॅलोडी रोपाची आपण लागवड करणार आहोत. तर ज्या शेतकऱ्याला कलिंगडबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून वेळोवेळी प्रत्येक वेळेस मी फवारणी करत असताना, ड्रिचिंग करत असताना मधीनंतर कोणते कोणते रोग आले, त्या रोगावर कोणतं औषध घालायचं, कोणतं औषध फवारायचं ते मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत जाईन. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी तुम्हाला माहिती मिळत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि अजून काय कलिंगडबद्दल लागवडीबद्दल काय तुमची प्रश्न असतील तर तुम्ही प्रश्न कमेंट करून विचारू शकता. तर भेटूया नंतर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.